नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 90मध्ये आपण पाहणार आहे. कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे, कितीदा झुरावे तुझ्यासाठी, कितीदा म्हणावे तुझे गीत ओठी, कितीदा सुकुनी पुन्हा फुलावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. सकाळी सकाळी गीताचे सूर तिच्या कानावर पडले. तशी ती डोळ्यातलं आसव पुसून उठून बसली. तिच्या बाबांनी रेडिओवर गाणी लावली होती. त्या गीताचे बोल तर जणू तिच्या मनातल्या भावनांचा साथच घालत होते. किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला, कितीदा रडूनी जीवाने हसावे, कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. तसे तिच्या डोळ्यातून गालावर अश्रू ओघळले. थोड्या वेळाने स्वतःला सावरून ती उठून तिचं आवरायला गेली. इकडे सुमित्रा सकाळी उठून आवरून बाहेर आल्या तर प्रवीणला तिथेच सोफ्यावर झोपलेलं पाहून त्यांच्या काळजाचं पाणी पाणी झालं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळून गालावर आले. त्याच्या बाजूला बसून त्या त्याच्या हळूवार प्रेमाने हात फिरवत होत्या. आताच कुठे त्याचा डोळा लागला होता. त्यांच्या स्पर्शाने त्याला जाग आली. आई म्हणत त्याने सुमित्राचा हात हातात घेतला. प्रणू उठलास? त्या जड आवाजात म्हणाल्या. झोपलोच कुठं होतो? तो किन्नी मनाने म्हणाला. प्रणू प्लीज एवढा त्रास नको रे घेऊ करूस, लवकरच सर्व नीट होईल. त्यांना गहिवरून आलं. सर्व नीट होईल याची वाट बघण्यापेक्षा आता सर्व नीट करायची वेळ आलीय. तो उठत म्हणाला. म्हणजे? त्या जड अंतःकरणाने म्हणाल्या. घाबरू नकोस, मनाविरुद्ध काही करणार नाही. पण आता मला तिचे आईवडील कुठे आहेत ते शोधून काढावेच लागेल. मी आलोच म्हणत तो त्याचं आवरायला निघून गेला. सुमित्रा मात्र पाठमोऱ्या त्याच्याकडे पाहत होत्या. इकडे माधुरीच्या डोक्यात प्रेमने काय किडे सोडले होते काय माहिती. कालपासून तिची हिंमत अजून वाढली होती. आज सकाळी सकाळी ती अगदी शॉर्ट ड्रेस, मेकअप वगैरे करून तयार होऊन प्रवीणच्या रूमजवळ आली. पण रूममध्ये जायची सध्या तरी तिची हिंमत होत नव्हती. ती तशाच कपड्यात खाली डायनिंग टेबलवर येऊन बसली.
रखमा तिला नाश्ता वाढत होती. सुमित्रा पण तिचा तो पेहरावा पाहून रागाने लाल झाल्या होत्या. तेवढ्यात प्रवीण त्याचं आवरून खाली येताना त्यांना दिसला. प्रवीण ये नाश्ता करायला बस, म्हणत त्या डायनिंग टेबलजवळ आल्या. तेवढ्यात त्याची नजर माधुरीवर पडली. तिचा तो पेहरावा पाहून त्याच्या डोक्यात सनक गेली. आई जातो मी, कॅन्टीनमध्ये नाश्ता करेन, म्हणत तो आपला जायला निघाला. इकडे योगिता पण थोड्या वेळाने तिचं आवरून ती ऑफिसला जायला तयार झाली. रात्रभर जागरणाने आणि रडल्यामुळे तिचे डोळे लाल झाले होते. योगी, तू ठीक आहेस ना? काही प्रॉब्लेम नाही ना? तिचे बाबा तिचा अवतार पाहून म्हणाले. काही नाही बाबा, ती चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली. आणि आता एवढं आवरून सावरून तू कुठे निघाली आहेस का? बाबा प्रश्नार्थक नजरेने म्हणाले. बाबा अहो, तुमची मुलगी माहेरी सुट्टीवर आलीये म्हणून का ऑफिसला पण सुट्टी नाही? ऑफिसला जाते, योगिता चेहऱ्यावर स्माईल आणत म्हणाली. योगिता, अगं तू बोललीस पण नाहीस ऑफिसला जाणार आहेस ते. सांगितलं असतं तर मी तुझ्यासाठी टिफिन तरी बनवला असता ना. बरं थोडा वेळ बस, मी पटकन भाजी चपाती बनवते, म्हणत आई पटकन किचनमध्ये गेली. अगं आई असू दे, मी कॅन्टीनमध्ये खाईन काहीतरी, योगी
म्हणाली. तेवढ्यात ध्रुवा योगिताला आवाज देत आली.
आई बाबा जाते मी, म्हणत योगिता आपली पर्स घेऊन जायला निघाली. योगी, अगं नाश्ता तरी करून जा. काल रात्री पण भूक नाही म्हणून तू काही खाल्ले नाहीस. उपाशीपोटी त्रास होईल अगं तुला, आई भावूक होऊन म्हणाली. नको अगं आई, मी खाईन कॅन्टीनमध्ये काहीतरी, योगिता पायात चप्पल सरकवत म्हणाली. काय ही मुलगी, आधी बोलली पण नाही आणि अचानक ऑफिसला निघून गेली. काल आल्यापासून ती तर गप्पच होती, आता जरा खुश दिसत होती तर गेली लगेच ऑफिसला निघून, योगिताची आई हळहळ व्यक्त करत म्हणाली. कविता, अगं कालपासून तिचं वागणं पाहतेस का तू? तिने सांगितलं नसेल तरी तिला नक्की काहीतरी टेन्शन आहे. बघू कधी सांगते, म्हणत बाबा उठून बाहेर आले. दोघे पण काही न खाता घराबाहेर पडले होते. इकडे योगिता आणि ध्रुवा रिक्षाची वाट पाहत उभ्या होत्या. योगिताला आता कधी एकदाचं ऑफिसला पोचते आणि प्रवीणला डोळे भरून पाहते असं झालं होतं.
एक दोन रिक्षे न थांबता पुढे गेल्या हे पाहून तिची चिडचिड होत होती. योगिता, अगं किती चिडतेस? हे नेहमीचं आहे. तुला ठाऊक नाही का? ध्रुवा तिची उत्सुकता पाहून म्हणाली. ध्रुवा, मला कधी एकदाचं ऑफिसला पोचते असं झालंय. योगिता तोंड बारीक करत म्हणाली. हो, मला पण हे तुझं चेहऱ्यावरून दिसतंय. पण रिक्षा थांबत नाही त्याला आपण काय करणार? तुला तर काय रोज AC कारमधून ऑफिसला जायची सवय झालीये ना? ध्रुवा मस्करीच्या मूडमध्ये म्हणाली. तेवढ्यात एक रिक्षा त्यांच्यासमोर येऊन थांबली. योगिता पटकन आत बसली. ध्रुवा पण तिच्यानंतर रिक्षात बसली. इकडे प्रवीण पण गाडी काढून ऑफिसला जायला निघाला. तो 10 मिनिटे तसाच गाडीत बसून होता. रोज सकाळी ऑफिसला जाताना योगिता सोबत असायची. तिचं आता येऊन बसल्याबरोबर एकदा स्वतःला बाजूच्या मिररमध्ये पाहणं, त्यानंतर त्याला दिलेला तिचा तो लवली लूक, तिची एक एक अदा आठवून तो अजूनच बेचैन होत होता. खिन्नी मनाने बाजूच्या सीटकडे पाहत त्याने कार स्टार्ट केली. इकडे योगिता आणि ध्रुवा ऑफिसला येऊन पोचल्या. प्रवीण अजून आला नव्हता. त्यामुळे योगिताचं मन उदास झालं. योगिता, लगेच अशी उदास नको होऊस. थोड्या वेळात येतील जीजू. ध्रुवा तिला समजावत म्हणाली. ध्रुवा, मला भीती वाटते गं. मला पाहून तो कसा रिॲक्ट होईल? तो माझ्याशी आता तरी बोलेल का? अजून पण तो माझ्यावर रागावला असेल का गं? योगिता टेन्शनमध्ये बोलत होती. तुला सांगितलं ना मी, त्याचा राग तुला पाहूनच चुटकीसरशी उडून जाईल. तू नकोस टेन्शन घेऊस. ध्रुवा तिला समजावत तिच्या डेस्कवर आली. योगिता पण स्वतःच्या मनाला धीर देत तिच्या डेस्कवर येऊन कामाला लागली. थोड्या वेळाने प्रवीण समोरून येताना तिला दिसला. तशी ती खुर्चीतून उठून उभी राहिली. त्याचा अवतार पाहून तिच्या काळजाचं पाणी पाणी. तितक्यात त्याची नजर तिच्यावर पडली तशी त्याची पावले जागेवरच थिरकली. त्याचे लाल झालेले डोळे पाहून तो रात्रभर झोपला नसणार हे तिच्या लक्षात आलं. त्याला असं खेचलेलं पाहून तिच्या काळजात कालवाकालव झाली. कितीही थोपवून धरलं तरीही डोळ्यातून अश्रू ओघळून गालावर आला. प्रवीण, तिच्या मुखातून अस्पष्ट उद्गार बाहेर पडले. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्याच्याही काळजात कळ गेली. तिचेही डोळे रात्रभर न झोपल्याने लाल झाले होते. तो तिच्याकडे पाहून सर्व ओळखून गेला. क्षणात नजर दुसरीकडे वळवून तो त्याच्या कॅबिनच्या दिशेने गेला. इकडे योगिताच्या डोळ्यातून मात्र अश्रू वाहू लागले. त्याला झालेला त्रास पाहून तिचं काळीज तिळतिळ तुटत होतं. तो पण तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून बेचैन झाला होता.
आता येऊन चेअरवर पाठीमागे डोकं टेकून डोळे मिटून बसला होता. योगी, जा ना. ध्रुवा थोड्या वेळाने कॅबिनच्या दिशेने इशारा करत म्हणाली. ध्रुवा अगं मला खूप भीती वाटते गं. योगिता डोळ्यातील आसव पुसत म्हणाली. योगी प्लीज, तूच त्याचा आधार आहेस, पाहिलंस ना त्याची काय अवस्था झाली ते. ध्रुवा तिला समजावत होती. थोड्या वेळाने योगिता जड पावलांनी कॅबिनमध्ये प्रवेश केला. तो अजूनही चेअरवर पाठीमागे डोकं टेकून बसला होता. पण कितीही रोखले तरी डोळे मात्र वाहत होते. योगिता पण त्याला तसं पाहून स्तब्ध झाली. प्रणू. तिने थरथरत्या ओठांनी कापऱ्या आवाजात त्याला साद घातली. तसं त्याने सरळ होऊन समोर पाहिलं. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहून त्याचा राग विरघळून गेला. योगी. त्याचा कंठ दाटून आला तशी ती त्याला पटकन येऊन बिलगली. दोघांच्याही मनातल्या भावना कडेलोट झाल्या होत्या. मनातले दुःख अश्रूवाटे वाहत होतं. दोघे एकमेकांचे हात घट्ट पकडून एकमेकांच्या डोक्याला डोके टेकून मनातल्या भावना वाट मोकळी करत होते. दोघे पण परिस्थितीपुढे निःशब्द होते. मनातल्या भावना मात्र अश्रूवाटे निरंतर वाहत. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.